अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या स्वामी अनुभवामध्ये एक सांगायचं आहे की स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आयुष्यात काय घडू शकतो, आयुष्यात किती मोठा चमत्कार घडू शकतो, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी ताईंचं नाव सांगणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळेस प्रत्येकाचं नावच सांगितलं पाहिजे असं नाही आहे. काही नियम असतात किंवा त्यांच्या पण काही अडचणी आहे. झालं असं की ताई लोकांच्या घरी कामं करायच्या, धुणं भांडी करायच्या आणि जो काही घरात येईल त्याच्यावर येणं उदरनिर्वाह चालायचा. झालं असं की नवऱ्या नवऱ्याने थोडंफार कर्ज घेतलं होतं आणि कर्जाच्या नादाला लागून असं काही स्कीम असतं बघा की तुम्हाला एक रुपया टाकल्यावर तुम्हाला त्या त्याचे दहा रुपये मिळतील, अशाच काही स्कीमच्या नादी लागून त्या दादांनीही कर्ज काढलं आणि शेवटी ते कर्ज कर्ज काढलं आणि कर्ज भरायची वेळ आली, हप्ते थकायला लागले म्हणून त्यांना दारूचं व्यसन लागलं आणि सगळा संसाराचा जो म्हणतो ना, संसाराचं जे ना ओझं आहे ते ताईंवर येऊन पडलं. ताई लोकांची धुणंभांडी करू लागल्या आणि धु धुणंभांडी करता करता आयुष्य दोन टाईम जे मिळेल त्याच्यावर त्या बिचाऱ्या काढू लागल्या. जे ज्यांच्या घरी त्या काम करायच्या त्या त्यांना थोडंफार सपोर्ट करायला लागल्या, थोडं थोडंफार अन्नदान त्यांना करायला लागल्या आणि त्यांच्यावर त्यांचं घर चालायला लागलं. कारण बाई काबाड कष्ट करत होत्या. ताईंचा हा सगळा प्रवास खूप जवळून पाहिला आहे, सगळं नाही सांगू शकत कारण त्या पण तेवढ्या जवळच्या आहे. तर झालं असं की ताई काम करू लागल्या आणि कामात जो काही पगार यायचा त्याच्यात अर्थात नवऱ्याचं कर्ज फेडलं जायचं आणि फक्त घरात पाणी होतं आणि दूध होतं, चहा दूध साखर याच्यावरच होतं. जे काही कोणी काही त्यांना खायला देईल त्याच्यावर त्या बिचाऱ्या सगळं आयुष्य काढायच्या, म्हणजे सगळं सगळं आयुष्य काढणार अशी सुद्धा त्यांची तया तयारी होती. नवऱ्याचं दारू पिण्याचं काम चाललंच होतं. एक दिवस ताईंनी त्यांची दुःखभरी कहाणी सांग सांगितली. त्यांना म्हटलं एक काम करा, जेवढं शक्य होईल तेवढं नवऱ्याची आधी दारू सोडण्याचा प्रयत्न करा, कारण तो जोपर्यंत काम करत नाही तोपर्यंत तुमची परिस्थिती बदलू शकत नाही. आणि त्यांना अर्थात इतकं टेन्शन होतं की त्यांचा जो काही व्यसन होतं ते काही प्रमाणात कमी होण्यास मागत नव्हतं, थांबत नव्हतं ते. मग मग ना अशा वेळेस ताईंना रुद्र यंत्राचं पाणी, रुद्र यंत्र जे आहे आपलं त्याचं पाणी म्हणजे त्याच्यावर रुद्राभिषेक करून एक्केचाळीस दिवस सेवा करायला लागली. झालं असं की ताईला लिहिता वाचता काही येत नव्हतं. मुलगी होती ती नववीला होती. अशा वेळेस त्या मुलीचं दहावीचं वर्ष होतं. त्यांचं एक होतं की ताई मला सेवा नाही येणार, म्हणजे मला इच्छा असूनही मी सेवा करू शकत नाही कारण मला ते वाचता नाही येत, पण माझी मुलगीने केली तर चालेल का? आणि तिला तेवढा टाईम पण नव्हता. पण हो, तिला लिहिता वाचता येत होतं. तिला म्हटलं तुला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तू सेवा कर. एक्केचाळीस दिवस ती सेवा त्यांनी पूर्ण केली. दारू पिणं बंद नाही झालं, पण प्रमाण नक्की कमी झालं.
म्हणजे जो माणूस दिवस रात्र दारू प्यायचा तो एका टायमावर आला आणि तो सकाळी काम करू लागला. त्यांना मी एकच बोलले की एक्केचाळीस दिवसाची सेवा अजून सुरू करा, कारण जे दोन टायमाचं एका टायमावर आलं आहे ते एका टायमाचं बंद व्हायला काही वेळ लागणार नाही. रुद्रयंत्राची जी काही सेवा आहे की रुद्राभिषेक करायचा, रुद्रयंत्र किंवा मूर्ती असेल आणि म्हणजे आपली जी शिवपिंड असते त्याच्यावर त्यांना मी ना अभिषेक करायला लावला, तो त्यांनी केला, त्यांचं तीर्थ त्यांना ते द्यायला लागले. व्हायचं असं की नवरा तीर्थ प्यायचा आणि नंतर दारू प्यायला जायचा, पण त्यांचं एक होतं की महाराज तुम्हीच बघा आता काय करायचं ते. त्याच्याबरोबर त्यांची नित्यसेवा सुरू होती. नित्यसेवा ताईंना लिहिता वाचता येत नव्हतं, अशा वेळेस त्यांनी करायचं काय, मग त्या अखंड श्री स्वामी समर्थ, त्या कुठेही कामाला जायच्या तेव्हा त्या फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करायच्या आणि संध्याकाळी एक आरती करायच्या. एक आरतीला ताई म्हणजे ना हजर राहा राहायच्या. प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस ताई आरती करताना खूप रडायच्या, खूप रडायच्या की का असं, मीच का. आणि अर्थात त्या स्वामी भक्त होत्या, तेवढ्यापुरतं तेवढं त्यांना माहिती होतं, पण स्वामी सेवेत आल्यावर त्यांना कळालं की सव्वा महिन्यात नवऱ्याची दारू एका दोनाची एकावर आलेली आहे, हळूहळू कमी होईल. नवरा काम करू लागला. काम करू लागल्यावर जी बाई काबाड कष्ट करायची, तुम्ही विचार करा स्वामी भक्त हो, घरात अन्न शि शिजत नव्हतं, जे काही लोक देईल मग ते कधी असायचं काय असायचं माहिती नाही, त्याच्यावरती बाईने बिचारीने दोन तीन वर्ष काढले आहे. जेव्हा त्या सेवेत आल्या, अनुभव त्यांना येऊ लागले, नवरा कष्ट करू लागला, थोडेफार दिवस चांगले यायला लागले. महाराजांच्या कृपेने हळूहळू हळूहळू त्यांचं चांगलं व्हायला लागलं. एक दिवस असं झालं की दादांना थोडासा हृदयाचा त्रास झाला, ज्याला आपण म्हणतो ना का बुवा खूप काही मेजर अटॅक वगैरे नव्हता, पण हो ती सुरुवात होती. आणि ते महाराजांच्या कृपेने ते लवकर त्यांना समजलं समजलं आणि डॉक्टरांनी त्यांना कडकडीत दारू बंद करायला लावली. दारू बंद करायला लावले. एखाद्या व्यक्तीला सांगतोय की तुम्ही दारू बंद करा, तेही त्यांच्यासाठी शक्य नव्हतं, कारण ती एक व्यसन होती, ती एक सवय होती जी जी जात नव्हती. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, माझ्यातून माझ्या डॉक्टर म्हणजे माझ्या दवाखान्याची पायरी उतरल्यावर तुमची दारू बंद झाली पाहिजे, नाही तर मी तुम्हाला परत घेणार नाही. तर मग ताईंनी ती रुद्रयंत्राची सेवा परत सुरू केली. त्यांना सांगितलं तुम्हाला काहीच होणार नाही, फक्त तुम्ही दारू बंद करा, दारू बंद करा. एक्केचाळीस दिवस सेवा केली होती तेव्हा एकदा एक म्हणजे दोन टाईम ते ड्रिंक करायचे, एक टाईमवर आली. दु दुसऱ्यांदा एक्केचाळीस दिवस सेवा केली, त्यांना त्यांची दारू अजिबात बंद नाही झाली, दारू त्या त्या त्यांची चालू होती. पण जी रोज करायची ते आठ आठ दिव दिवसावर आलं, कधी आठ दिवसावर करायची, कधी महिनाभरावर करायचे. पण महाराजांची साथ ताईंनी कधीच सोडली नाही. इकडे दारूचं प्रमाण कमी व्हायला लागलं, इकडे सेवा वाढायला लागली. स्वामीचरित्र सारामृत वाचता वगैरे येत नव्हतं, पण केंद्रात मिळेल ती आणि मिळेल तशी ती सेवा ताई करू लागल्या. महाराजांचा चमत्कार झाला. चमत्कार असा झाला की नवरा मरणाच्या दारातून परत आला, दारू पंच्याहत्तर टक्के कमी झाली. अर्थात डॉक्टरांनी सांगितलं आहे, पण कधी कधी ते दादा दारू पितास यात काही शंका नाही.
पण जो कर्जाचा डोंगर होता, जे काही कष्ट त्यांना त्यांना भोगावे लागले, तो महाराजांच्या कृपेने खूप जास्त प्रमाणात कमी झाले आणि हळूहळू महाराजांच्या कृपेने ते बंदच होतील. मी तर म्हणते अशी कधीच कोणाला वेळ येऊ नये की त्यांच्या घरातले कोणी ड्रिंक करत आहे, कारण त्या बाईला काय होत असेल, तिच्यावर काय वेळ येत असेल की नवरा काहीच काम करत नाही आणि पदरी दोन मुलं आहे, त्यांचं शिक्षण आहे, बाकी सगळे कामं आहे, बाकी सगळे कर्जाचा डोंगर आहे. पण महाराजांनी त्यांचे हळूहळू दिवस चांगले यायला लागले आहे. अनुभव तर खरं मी तुम्हाला खूप शॉर्टकट सांग सांगितला, कारण तो अनुभव आणि ती फेज खूप मोठी होती. प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा होता, खूप परीक्षेचा होता. महाराजांच्या कृपेने थोडीशी गाडी रुळावर आलेली आहे, अजून बरीच बाकी आहे. ताईचे खूप मोठं स्वप्न आहे. महाराजांच्या कृपेने जर ते झालं तर नक्कीच त्यांच्या मुखातून मी तुम्हाला तो अनुभव शेअर करेल नक्कीच. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.